नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे परत एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, खूप साऱ्या स्टुडंट्सचे अशा रिक्वेस्ट येत होत्या की सर, वाहन चालकसाठी DMERच्या अंतर्गत जो पेपर झाला तर वाहन चालकसाठी expected cut off काय असणार आहे यावर एक व्हिडिओ बनवा. तर त्यांची रिक्वेस्ट जी आहे ते एक्सेप्ट करून वाहन चालकचा expected cut ऑफवर हा स्पेशल व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर ज्यांनी पण वाहन चालकसाठी फॉर्म भरला होता आणि त्याची एक्झाम दिलेली आहे तर त्यांच्यासाठी हा अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. तर त्या सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि सर्व संपूर्ण बघा. तर DMERच्या अंतर्गत ज्या विविध पोस्टसाठी जे भरती निघालेली होती या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तांत्रिक पदे आणि अतांत्रिक पदे होते. तर गट क अंतर्गत जे पदे आलेले होते त्यामध्ये टोटल जे आहे ते या ठिकाणी 17 पोस्टसाठी वॅकन्सी आलेल्या होत्या. त्यामध्ये अतांत्रिक पद होते काही आणि काही तांत्रिक पद होते. तर आपण सर्व ज्या टॉपच्या पोस्ट आहे त्यांच्यासाठी कट ऑफ जे आहे ते बघितलेलं आहे. तर आता आपण वाहन चालकसाठी बघूया की expected cut off नेमकी किती असणार आहे. तर वाहन चालकच्या टोटल जागा या ठिकाणी 37 जागा आलेल्या होत्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 15व्या नंबरची पोस्ट आहे वाहन चालक. त्यासाठी आपलं पेमेंट हे आहे S6च्या कॅटेगरीमध्ये येते आणि 19,900 बेसिक पेमेंट आहे. तर चला आपण बघूया की वाहन चालकसाठी नेमकी expected cut off किती असणार आहे आणि किती स्कोअर आला तर तुम्ही सेफ झोनमध्ये त्या ठिकाणी असणार आहात. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला बघावं लागेल की वाहन चालकची एक्झाम कधी झाली आणि किती शिफ्टमध्ये झाली. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी बघूया की वाहन चालकसाठी नेमकं क्वालिफिकेशन काय लागतं आणि काय काय तुमच्याजवळ असावे लागते. तर वाहन चालकचा पोस्टसाठी तुम्हाला SSC pass असावे लागते. त्यानंतर तुमच्याजवळ ड्रायव्हिंग लायसन असणे अत्यंत आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लाईट मोटर व्हेकल किंवा मीडियम पॅसेंजर मोटर व्हेकल किंवा हेवी पॅसेंजर मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत तुम्हाला इश्यू झालेले लायसन्स या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे आणि मराठी आणि हिंदी लँग्वेजचे नॉलेज तुम्हाला असावे लागते. त्यानंतर मोटर्स कार्स रिपेअर करण्याची आणि वर्किंगचे नॉलेज तुम्हाला असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की ही पोस्टर्स वाहन चालक याची आहे. तर आता आपण बघूया की नॉर्मलायझेशन या ठिकाणी रोल प्ले करणार आहे की नाही, ते आपल्याला दिसून येईल की याची एक्झाम किती शिफ्टमध्ये झाली याच्यावरून. तर चला आपण बघूया. तर या ठिकाणी तुम्ही एक्झामचा शेड्यूल बघू शकता विविध पोस्टसाठी. तर या ठिकाणी ड्रायव्हरची जी एक्झाम आहे ती फक्त 25 सप्टेंबर 2025ला झाली आणि ते पण फक्त एकाच शिफ्टमध्ये याची एक्झाम झाली, त्यामुळे नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार नाही आहे. तर चला आता बघूया की याच्यासाठी expected cut off किती असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसे ड्रायव्हर पोस्ट जे आहे ते एक पर्टिक्युलर क्वालिफिकेशन असणाऱ्यांसाठी आहे, ज्यांच्याजवळ ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे असते त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे या ठिकाणी रेस्ट्रिक्शन आलेले आहे, त्यामुळे मॅक्झिमम मुलांनी या ठिकाणी अप्लाय नाही केले आहे. ज्यांच्याजवळ ड्रायव्हिंग लायसन्स आणि क्वालिफिकेशन आहे त्यांनीच या ठिकाणी अप्लाय केलेले आहे. त्यामुळे अप्लिकेशनची संख्या या ठिकाणी खूपच कमी आलेली आहे. त्यामुळे आपण इथे कट ऑफ जे आहे ते एकदम खूपच जास्त जाईल असे एक्सपेक्ट करू शकत नाही. तर तुम्हाला मी एक रेंज सांगतो, त्या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स येत असेल तर तुम्ही या ठिकाणी खूपच सेफ झोनमध्ये या. जर तुमचे 110 ते 130 या रेंजमध्ये जर तुमचा स्कोअर असेल फर्स्ट आन्सर कीमध्ये तर तुम्ही वाहन चालकसाठी एकदम सेफ झोनमध्ये असे आपण म्हणू शकतो. आता याची सेकंड रिस्पॉन्स शीटसुद्धा येणार आहे 7-8 दिवसामध्ये, त्यामध्ये सुद्धा तुमचा 1-2 स्कोअर वाढू शकतो. आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती सुद्धा लागणार आहे विदिन 1 मंथ. तर तुम्हाला कळून जाईल की तुमचे त्या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये नाव आले की नाही. त्यासाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स जे आहे ते आतापासून रेडी करणे सुरू करायचे आहे. तर जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे ते तुम्ही रेडी ठेवा. पासपोर्ट फोटो, साईन तुमची, त्यानंतर सर्व डॉक्युमेंट्स, कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स सर्व रेडी ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर घाई झाली नाही पाहिजे. तर अजून काही तुमचे प्रश्न असेल किंवा अजून बाकीच्या पोस्टसाठी जर तुम्हाला कट ऑफ जाणून घ्यायचे असेल तर तसे कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या पोस्टसाठी यामधील अप्लाय केले होते.
ज्या पोस्टसाठी तुम्हाला कट ऑफ पाहिजे असेल त्या पोस्टचं नाव सांगा आणि कमेंट करा, तुम्हाला त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवून मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.